लोकसभेच्या निकालावरून संजय राऊत म्हणाले की छोटा भाऊ मोठा भाऊ हा एका प्रकार नाहीये. आम्ही देखील काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रचारामध्ये उतरलेलो होतो मोठ्या मनानं आणि त्यामुळे दोन चार जागा कोणाला जास्त मिळाल्या असतील तर शेफारून जाऊ नये. तुम्ही कसं पाहता त्याकडे?
कोण शेफारते मला त्याच्यावरची टीका नाही करायची आहे. आणि काँग्रेसकडून असं छोटा भाऊ मोठा भाऊचं कुठलंही वक्तव्य झालेलं नाही आहे. मेरिटप्रमाणे अजूनही जागा वाटप झाल्या असत्यात लोकसभेमध्ये तर अजून याच्यापेक्षा चांगले निकाल आले असते, असं आमचा सल्ला आहे त्यांना. शेफारलं कोण आहे मी त्याच्यावर आत्ता प्रतिक्रिया देणार नाही, योग्य वेळेवर देणार नाही. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मेरिटच्या आधारावर निर्णय घ्यावेत एवढाच सल्ला आमचा आहे. आम्ही काही लहान मोठ्याचा केलंच नाही, आम्ही तर ऑलरेडी नॅशनल पक्ष आहोत. त्यामुळे आम्हाला कोणाबद्दलच टीका करायची नाही, कोणाला लहान नाही. आमच्याबरोबर जे आहेत त्यांना सांभाळून घेऊन जाणं ही काँग्रेसची भूमिका आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे असंविधानिक शब्दाचा वापर त्यांनी करू नये एवढीच आमची सलाह आहे.
राज्य राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांनी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.